या गोरेचा सौदा चालू आहे या ठिकाणी.
जाऊ दे, अजून 500 कमी दे. लई दाखवत करा रे.
75 दे.
अजून 500 कमी दे, 500 कमी दे, 1,500 कमी दे.
अरे दादा, दे रे गोरे, मोल करून मागला गोरे दे. 75ला दे म्हणाला गोरे, 75ला.
हा, नाही, 75ला देणार नाही, ते तर आहे ती.
75ला.
नाही तर तट झाली ती दलाली बी नाही म्हणला तर आम्ही दलाली तर घे तुला मी नाही देईना.
दलाली सुद्धा मोना झाला. जा, 75 500ला घेतलं. जा जा, ठोक.
75 500ला देईन.
आता इकडे बयान.
हे बघ, 1,500 कमी 80ला देतो.
कोण्या गावची?
पटलं तर देणी तर जाय.
हा? ठीक. तुम्ही कोण्या गावची? टेरकी टेरकी.
हा, मोल करायला 1000 2000 मध्ये सौदा सोडून झाला जाय.
बैल तुमची होत. तू घेडू करू. हा, इकायले घ्यायला तुमच्याकडे आवडा ये कंटाळा काय इकायला काय घ्यायला.
नाही ना, 1000 2000 मध्ये सौदा सोडून झाला तर जाय. द्यायला चाललंय का दाखवायला आणले नाही दोरे. हे म्हणलं तर दुसरंच बोलायला तू. हा, नाही भाऊ, तेवढ्याला देईना. मग मध्ये जबान करे तर
75,500ला मागितले, बघून घ्या मित्रांनो.
काहीच बोलायचं नाही. हर हर महादेव. हे दीड कमी 80ला
75 500ला मोल करून मागला गोरे तर दे.
अवताला लावायचं.
75 500ला
पैसे आहे तितके दे, नसलं तर आज आठ दे पैसे. होय मामा.
मी बी जाऊन जर कुटकला तर मोल करून मागला दे भाऊ.
हा, मग पडे अवतारा लावून घ्या की, अवतारा लावून घ्या की.
अहो, लावून घ्या की कामाला
75 500 नाही द्यायचं
नाही द्यायचे भाऊ, दीड कमी 80ला देतो. हे बघ दादा,
हा.
दीड कमी 80ला देतो. हा बघ, पटलं तर.
सांगा मोबाईल नंबर.
90 22 81 14 39.
90 22 81 14 39.
हो,
75,500ला मागितले, 78,500ला देऊत म्हणले.
75 500. हो,
बरं, का आलं फोनून गिरायक तर दोन्हीचा मधला मार्ग निघाल का?
हा देऊ अजून करू 500 कमी अजून.
बर, जमून देणार.
हा हा, जमून देतो.
ठीक आहे, ठीक आहे. दाताला
दाताला हे आदत आहे, पलीकडे दोन आहे.
आदत दोन दात मध्ये हात कामाला उभारण्या लावून घ्यायचे.
कोणत्याही कामाला लावून घ्यायचं, कोणत्याही कामाला लावून घ्यायचं. हो,
चालते चालते, ठीक.
बोललो
बोललो ना म्हणून मी म्हणलं ते गडे म्हणलं
बघून घ्या मित्रांनो,
अहो, त्याने म्हणले आम्ही म्हणणार, त्याने म्हणलं म्हणून मी काय म्हणलं
पोरायला बोललो. जा.
या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
तुम्हाला? त्याला एक कमी जा.
दाताला कशात भाई?
4-6.
4-6.
एक कमी नव्वद ना.
चला बया घ्या ना, चला येड्याचा बाजार.
89ला मागितले.
तसं काय नाही.
ते म्हणलं गडे शिरज पोरायला बोलले.
त्याने म्हणत, त्याने काय म्हण, त्याचा माल आहे की मोहा माल आहे?
अहो माल तुमचा राहू बाजारात इकल्यास मग काय बी बोलायचं.
हा, मग तुम्ही त्यात काय कोणी फुकट द्या म्हणून देऊ का मग मी? कोणी फुकट द्या म्हणून देऊ का मग मी? हा,
रुपया लागला बघा इमानदारी तुमच्या मनावर घेतलो गोरी, तुमच्या मनावर घेतलो.
कोणी फुकट म्हणून देऊ का मी?
हा उगा कसं आहे भात भांड्यात घातला म्हणून
द्या जाऊ द्या. हो का?
असं सगळं नासोडा करा तुम्ही, आमचं मदत करून तुम्ही सगळं नासोडा करा मला.
नाश करायचा नसतो या. हा लागत नाही.
ते बाबा काय माल आहे दादा?
हा
धंदा कोणाचा तरी होतो दादा. मी माणसाला काय आता ते बाबा एक रुपयाचा नाना तुम्ही बोलून नासून नका मग इथं धंद्याचं माया वाटलं करा तुम्ही इथं.
जा ठोक जाऊ दे, जाऊ दे. ठोका
चष्मा काढून ठोक,
असं माणसानं कधीच बोलत नाही स्वतः लांबवर असल्यावर.
चष्मा ठोका राहते.
चष्मा काढून ठोकायचा.
चष्म्याचं बोलत नाही तसं, लांबवर असल्यावर कधी बोलत नाही असं माणसानं.
पाहिला चष्मा काढावं तुम्ही
येड्याचा पसारा होणार सगळा.
चष्मा काढून ठोका.
सुदामदाजी.
मी लाभाव
हो, अहो लाभ आला का?
होय,
बाराच बारा लोक काही म्हणतील हो.
चष्मा काढून बोला एकदा.
काय असं कधी तिराक बोलायचं काय? तिराक इकडे माझ्याकडे कोणी बोलणार आले? सगळं तिकडे तिराक करत 90,000ला
केवढ्याला ते?
85ला ह्या
89ला ते द्या म्हणाले तर तुम्हाला काय जोर उठलाय आगावा सांगायला?
मी 90 लाख दिली मारू की.
नाही दिलं नाही. 85ला दिले जाऊ बरोबर.
सगळ्या ह्या दोन माणसाला म्हणून अशी बघा इथं बोलून.
काय नाशील नाही, कोणतरी कोणाला मदत करून इकू लागावं लागते ना.
नाही लावून
असं कसं बोलायला तुम्ही? उग नाशील आहे.
कोणी बी
पैसे नेऊन काय गंगत टाकून देणार आहे काय?
स्वतःच्या माय बापाना पोरगी सोरीत होईना.
होय हो, तुम्ही बघा हान्या आता बोलून.
बघून घ्या मित्रांनो. दाताला कसे हात? चार चार दात हात. 85,000ला विकले आजच्या बाजारला.
हे ना.
हो मामा, कोण्या गावचे घेणार? सोमठाण सुगाव कुठे येते? अहमदपूरच्या सोमठाणचे होत. नाही लावून घ्यायला नेले आता. ने. कुठली होय मामा जोडी?
राहू दे, असं दाखवायची. दाखवा दाखवा युट्यूब दाखवा.
होय, कुठली होय जोडी?
हेच सांगायला 1.75.
हा, जोडी होय कुठली?
हे फुलेवाडीचे.
फुलावाड्याची. 1.75 सांगाले ते.
बायला तुम्ही मोर्चावाशी बोरी डोस कितकाले होते.
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन.
करा की शब्द.
सांगायला 1.75.
हा, द्यायचे?
द्यायची 1.35ला.
1.35ला.
दिल्यासारखेच हर हर महादेवाच.
बर,
हा.
बघून घ्या इकडे सौदाच्या.
हा, दिल्यासारखे धो. ए ए खंडू, ए हर हर हा दे.
केवढ्याला दिले?
1.35ला.
कुठले होत घेणार?
सुमटाना उमरी.
सोमठाणा, उमरी, नायगाव तालुका.
हो, नाही गाव.
नायगाव मतदारसंघ, उमरी तालुका.
राईट.
दाताला?
दोन दोन हो.
बरं, कामाचे पक्के?
कामाचे पक्के कसे बी.
बरं.
उबाट्या लावायचं नाही ना.
मामा जोडी?
हाजऱ्याची.
बहादराचे होता. दाताला?
चार चार.
चार चार दात हात मित्रांनो, बघून घ्या. एक पिवळा, एक तांबड्या कलर मध्ये आहे. काय किंमत ठेवली दादा?
2.11.
2,11,000 रुपये किंमत ठेवली. चार दात, येळभर उभाट्या चालणार.
बर हो बाट्या.
बर, कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या.
लहान लेकराला मार द्या.
हा, वापस तुम्ही आणणार.
वापस.
लहान लेकराला जरी मारलं तर स्वतः वापस घेऊन येणार म्हणाले तर. फुल गॅरंटी देणार समजा. किमतीत काय कमी रमे?
किमती कमी राहून कमी रमी होतात ना.
काय होतील?
गिरेक आल्यावर.
काय होतील?
देऊत 90 पासून.
एक दोन एक नव्वदला.
हा, एक 90ला.
मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
99.
99.
25.
25.
94.
94.
10.
10. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते एक नव्वदच्या भोवताल देणार.
एक हो, 194.
बर, कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, लहान लेकराला मारलं तरी वापस.
बरं, लहान लेकराला जरी मारलं तरी वापस म्हणाले. समान उंचीमध्ये असलेलं बघून घ्या, रंगा भाशिंगाला सारखे असलेले जनावरात. भाया जोडी.
जोडी सोमेश्वर, तालुका पालम, जिल्हा परभणी.
पालम तालुक्याच्या सोमेश्वर मधले होते मित्रांनो, बघूया. दाताला आवडत काय?
आदर.
किती किती वय आहे यायचं?
दीड दीड वर्ष, दीड दीड.
दीड दीड वर्षाचे. कामाला झुपलेत का?
गाडीला.
गाडीला. दुसऱ्या आवता बिवताला?
आवताल नाही.
गाडीला खिळीगिळीवर जाईनात की?
हा.
खिळीगिळीवर जाईनात गाडीला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
काय किंमत ठेवली यायची?
गॅरंटी, गॅरंटी देऊ गाडीची.
किंमत, किंमत.
किंमत 95.
90 म्हणल्या किंवा आज का करायला?
90,000 रुपये चला.
एक बार 90 म्हणाले, एक बार 95 म्हणाल्या.
90,000.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
74 98 71.
74 98 71.
90 80.
90 80. हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होते होते.
काय होईल फायनल यायचे?
हे 85.
85. जरा हाईटला लहान मोठा आहे का एक?
हा, थोडं वाटायचं.
हा, 20-19 फरक आहे. चिमटायचे राहिलेत काय?
हा.
चिमटायचे राहिलेत काय?
हा, तुमच्याच राहिले.
बरं, वडा बरं पुढे.
सरळ सरळ वळा की.
काळ्या गवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो, दाताला आवतात. गाडीला लावलेली खात्री सांगायचं. उभं कर भया. दोन्ही चमटायचे राहिले, बघून घ्या. चल.